महामार्ग कसा असतो? तर राष्ट्रीय महामार्ग जर म्हटलं तर आपल्या डोक्यात सहज विचार येते, एकदम प्लेन सुंदरसा बनलेला रस्ता जो एकदम मजबूत असेल आणि असे रस्ते देखील बनलेले आहेत. मात्र Hinganghat ते Wardha च्या मधात बनलेला हा राष्ट्रीय महामार्ग आहे. आपण बघू शकता, हा तो राष्ट्रीय महामार्ग आहे. आणि या राष्ट्रीय महामार्गाचं एक विषय म्हणजे, दादा एक मिनिट थांबाल, राष्ट्रीय महामार्गाचा विषय म्हणजे ह्या बघा कसे खड्डे पडले आहे राष्ट्रीय महामार्गाला. महत्त्वाचं म्हणजे या राष्ट्रीय महामार्गाच्या मधामधात झाडं निघालेली आहेत. या खड्ड्यांमध्ये हे झाडं निघालेली आहेत. आपण बघू शकता समोर देखील ज्या पद्धतीचे खड्डे पडले आहे, हे सरळ सरळ रेषा पडल्या आहे. रस्ता जिथे पाहिला तिथे फुटलेला आहे. अं, तो बघा तिथे पण रस्ता बघा कशा पद्धतीने हा राष्ट्रीय महामार्ग फुटला आहे. अवघ्या दोन वर्षामध्ये या राष्ट्रीय महामार्गाची अशा पद्धतीची परिस्थिती आहे. राष्ट्रीय महामार्गावरून जाणाऱ्या वाहनांचा सातत्याने या महामार्गावर अपघात होत आहे. आपण या एका वाहन चालकाला थांबवलं आहे. भाऊ, काय नाव तुमचं, काय सांगाल?
माझं नाव आकाश पिसे आहे. रस्त्यावर भरपूर प्रॉब्लेम होत आहे चालताना, ॲक्सिडेंट पण होऊ शकते. मोठमोठ्या क्रॅक्स आल्या आहे त्याच्यामध्ये एका दोन वर्षामध्ये.
हा कुठला रस्ता आहे?
हा Wardha Hinganghat रस्ता आहे.
कोणचा, म्हणजे महामार्ग आहे का साधा रस्ता आहे?
हा राष्ट्रीय महामार्ग आहे, national highway.
राष्ट्रीय महामार्ग आहे, नॅशनल मार्ग.
हा हा.
किती दिवसापासून अशी परिस्थिती आहे?
आता हे जवळपास एका वर्षापासून हीच सिच्युएशन आहे. काही याच्यामध्ये रिपेअर वगैरे काही असं साधं सुद्धा मेंटेनन्स चालू आहे फक्त. एवढे मोठे क्रॅक्स खूप जास्त आले आहे क्रॅक्स.
खूप जास्त क्रॅक्स आले आहे. थोडं थोडं मोठं रिपेअर चालू असं यांचं म्हणणं आहे. असा महामार्ग आपण कधीही बघितला नसेल ज्या महामार्गाच्या मधात या खड्ड्यांमध्ये झाडं निघालेली आहे. बघा आपण ज्या पद्धतीचे झाडं या महामार्गामध्ये आहे. हा महामार्ग खरंच गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये या महामार्गाचा सहभाग व्हायला पाहिजे. त्या महामार्गावरून वाहनं चालतात आणि त्या महामार्गाच्या मधात झाडं निघालेली आहेत. Chetan Waghmare, news state Maharashtra, Wardha.